भावा काय करतोस?
फ्लॅश.
हो, काय बात आहे. हा दोन दिवस झाले झोपला नाही आणि तरी पण अजून घरी येऊन मूर्तीचं कामच करतोय. आमचं डेकोरेशन पण अजून झालं नाही. बघा, बाहेर तयार चालू आहे. मला खूप अवघड काम दिले, तुम्हाला सांगतो मी. हा जो खोट रबर आहे एवढं सांग, त्याच्यापासून मला हे पेन्सिलने लिहिलेलं ते खोडायला सांगितलंय. सगळे डेंजर कामगार आहे.
आपण पण खूपच जोर होतो. तुला आम्ही कशासाठी बोलवलंय?
कनेक्शनचा बोर्ड वरती आहे.
लोक कुठे गेले?
नाही, मग त्याला पण जोडायचं.
आणि हा नाचतोय वरती.
एक काम करू शकतो आपण, एक डबल कनेक्शनचा बोर्ड इथं लावू.
सकाळचे वाजलेत किती? वाजले किती दाखव रे, वाजले किती?
Five forty.
वायर आहे ना इथं, कट करून
Five forty three. अजून डेकोरेशन पूर्ण नाही.
ही वायर अशीच ठेवतो डबल वायर.
या दोघांचं वेगळंच चालू आहे खालती रे खाली.
साडेसहा पर्यंत होईल आमचं.
हा, बघू आपण नंतर काय करायचं ते.
साडेसहा पर्यंत होईल. मग चैन के साथ चार मेंदू वडे खाएंगे एक.
ही मेंदूवडा आला असेल. ते काय, आम्ही इकडे सगळे काम करतोय आणि हा झोपलाय बघा.
One hour later.
मी कुठे झोपतोय? मी ब्लॉग एडिट करतोय आता.
आम्ही आधी हारवाले होतो, त्यामुळे पप्पांना खूप एक्सपिरियन्स आहे हार बनवण्याचा.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी.
आरंभ तू विशेष तूच मुचा श्री Ganesh. तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री Ganesh. लंबोदर महाबल महागणपती गजानना. लंबोदर महाबल महागणपती गजानना.
आता आरतीला सुरुवात होत आहे.
आता आरतीला सुरुवात होते.
ganpati bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गौरी सुत भूपती ईशान पुत्र ganpati.
बापू हात जोड.
पनी स ग म प ग म प नि स रि स नि ध प म प ग म ग रि स रि नि रि स नि स रि स रि ग रि ग म ग म प ग म प नि. गौरी सुत भूपती ईशान पुत्र ganpati. एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी.
morya.
morya.
ganpati bappa मंगल मूर्ती सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची.
morya. morya.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तुझे चरणी घागरिया. जय देव जय देव. तमेव विद्या तमेव तमेव सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. राम नारायण सीताराम श्री माधव गोपिका वल्लभ जानकी नायक. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
ganpati bappa
हो द्या.
morya, morya, उंदीर मामा की जय.
मंगल मूर्ती जय. सदा सर्वदा योग
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी येसी आता. राना शिवचंद्र मोळी महेंद्र माता मुकुरी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळकानी, तुझीच सेवा करू कायदा. अन्याय माझे कोट्यान कोटी, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे स्वरूप. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा
या.
morya.
एखादा श्लोक राहिला.